नमस्कार, मी अविनाश, कडक धाराशिव या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा विषय लग्नाला यायचं. तुम्हाला वाटत असेल की मी असं का म्हणतोय, पण प्रशासनाच्या विरोधात धाराशिवचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख, विभागीय सचिव अक्षय ढोबळे यांच्या संकल्पनेतून प्रशासनाला जाग आणण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं त्याला आपण त्यांनी शुभविवाह असं नाव दिले, आपण त्याला आंदोलन म्हणतोय. कारण आज बघतोय आपण 2.5 वर्ष झालं नगरपालिकेवर प्रशासक आहे, सत्ता महायुतीची आहे, याच्या अगोदर महाविकास आघाडीची त्याच्या अगोदर सत्ता होती, पण तरीही धाराशिवचा रखडलेला विकास, रस्त्यांची झालेली चाळण, या सर्व गोष्टी आपण बघू शकतो. आणि याच्या विरोधातच आज हे जे नगरपालिका आणि प्रशासन यांचा विवाह सोहळा धाराशिव येथे आयोजित केलेला आहे. आज महायुतीचे नेते मंडळी म्हणतायत की नगराध्यक्ष शिवसेनेचा, खासदार शिवसेनेचा, आमदार शिवसेनेचा, मग विकास अडला कुठं? तर शिवसेनेचे नेते मंडळी म्हणतायत की स्थगिती सरकार आहे, महायुती म्हणजे स्थगिती सरकार आहे, किंवा आणलेल्या कामांना धाराशिवमध्ये जो विकास होणार होता त्याला यांनी स्थगिती दिली. मग हे असं सत्ताधारी असतील, विरोधक असतील, परस्परांवरती आरोप प्रत्यारोप चालूच आहेत. पण सामान्य धाराशिवकराला पडलेला प्रश्न आहे किंवा आपल्याला ज्या रस्त्याने रोज आपल्या घरी जायचंय, बाहेर पडायचंय, ते रस्ते कधी व्यवस्थित होणार, रखडलेला विकास कधी चालू होणार, का पारंपरिक पद्धतीने विकासाच्या दृष्टीने धाराशिव जिल्हा हा पाठीमागच राहणार, हा सर्वसामान्य धाराशिवकराला प्रश्न पडलेला आहे. आज अक्षय ढोबळे यांनी जे आंदोलन केलंय उभा, उद्याचा त्याचा विवाह सोहळा आहे, खराब रस्ते असतील त्या ठिकाणी विवाह सोहळा होणार आहे, वरात निघणार आहे त्याची, आपण ते सर्व आपल्या कडक धाराशिव या युट्यूब चॅनलवर उद्या दाखवणारच आहेत. आणि हा विवाह सोहळा बघण्यासाठी आत्ताच आमच्या कडक धाराशिव या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.